चला मंडळी, आपण फिश तर फ्राय करतोच, पण आज आपण काहीतरी नवीन रेसिपी पाहूयात. कारल्याचं आपण फ्राय केलेलं पाहूयात. तर चला वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. श्रावण पण चालू आहे आणि आपण नॉनव्हेजची आपल्याला आठवण येत असेल तर आपण अशा प्रकारे काहीतरी ट्राय करून बघूयात. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर नमस्कार, मी पंकिता पाटील तुम्हा सर्वांचे स्वाद आगरी कोळ्यांच्या चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तर सर्वात प्रथम आपण जे कारेली घेतलेली होती ती आपण अशा प्रकारे कापून घेतलेली आहेत. त्याच्यात आपण आता मीठ आणि थोडंसं अर्धा चमच हळद टाकून आपण ते मॅरिनेशनसाठी ठेवत आहोत, म्हणजे त्याचा थोडा कडूपणा निघेल. व्यवस्थित मिक्स करून आपण ठेवत आहोत. एक पंधरा ते वीस मिनटं आपण ते ठेवत आहोत मीठ आणि हळद लावून. पंधरा मिनिटांनंतर आपण पाहू शकता आपली कारेली थोडंसं पाणी सोडलेलं आहे कारल्यांनी. आता आपण ते वॉश करून घेऊन आपण त्याच्यामध्ये दोन ग्लास पाणी ॲड करूयात आणि कारेली बॉईल करायला ठेवूयात. बॉईल केल्यामुळे आपला थोडा कारल्यांचा कडूपणा कमी होतो. ही आहे आजची आपल्या रेसिपीची टीप. तुम्ही बघू शकता, ट्राय करू शकता तुम्ही. तर बॉईल करायला ठेवलेले आहेत. आपल्याला जास्त ना, आपल्याला नऊ ते दहा मिनटं फक्त बॉईल करायचं आहे. व्यवस्थित असं बॉईल झालं पाहिजे, म्हणजे थोडासा कडवटपणा कमी होतो त्याचा. कारेली थोडीफार कडूसुद्धा लागली पाहिजेत तर ती भा खायला मजा येते. तर अशा प्रकारे मी कारल्यांचं पाणी काढून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि मॅरिनेशनसाठी मी तांदळाचे पीठ, बेसन, आपला आगरी कोळी स्पेशल मसाला, आमचूर पावडर, गरम मसाला आणि गूळ घेतलेला आहे थोडासा आणि चवीनुसार मीठ. आणि हे कारल्यांचं मी पाणी व्यवस्थित काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता ड्राय केलेले आहेत. आता त्याच्यात आपण मॅरिनेशनची तयारी करूयात. तर सर्वात प्रथम मी आमचूर पावडर टाकलेली आहे. त्यानंतर जो गरम मसाला घेतलेला होता तो थोडासा ॲड केला आहे. आपला स्पेशल आगरी कोळी मसाला दोन चमचे, गूळ थोडं कडू गोड असं थोडासा त्याचा कडू आणि गोडपणा छान वाटेल फ्राय केल्यानंतर, आणि चवीनुसार मीठ आपण ॲड करत आहोत.
तर आपल्याला कोटिंगसाठी आपण त्याच्यामध्ये आता तांदळाचं पीठ घेत आहोत दोन चमचे आणि जे बेसन घेतलेलं होतं ते दोन चमचे ॲड करत आहोत आणि व्यवस्थित थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घेऊयात, किंवा कारण की पाणी नाही टाकलं तर ते खूप ड्राय होईल. थोडंसं पाणी टाकून टाकून मिक्स करून घेऊयात. बघू शकता तुम्ही, मी थोडं थोडं पाणी शिंपडून मिक्स करत आहे. थोडं थोडं पाणी शिंपडून मी ओलं करून व्यवस्थित मिक्स करत आहे. बघू शकता, एकदम पण पातळ नाही करायचं, थोडं ड्रायच ठेवायचं आहे, मग ते आपले कुरकुरीत होतील. पाहू शकता मंडळी, अशा प्रकारे एकदम ड्राय करायचं आहे. आता हे आपण सात ते आठ मिनटं ठेवून देऊयात मॅरिनेशनसाठी. सात ते आठ मिनटं झाल्याच्या नंतर आपण एक तवा गरम करत ठेवूयात गॅसवर. त्याच्यात दोन चमचे तेल ॲड करूयात. तेल गरम झाल्याच्या नंतर आपण जे कारली मॅरिनेट केलेली होती ती मच्छीसारखी आपण तव्यावर टाकूयात, फिश फ्रायसारखी. बघू शकता तुम्ही, सर्व व्यवस्थित टाकून घेऊयात आपण. तर मंडळी आता एक साईड झालेली आहे, आपण पलटी करून बघूयात. बघू शकता, मस्त एकदम फ्राय झालेले आहेत. लांबून असं बघितलं तर तुम्हाला फिशच वाटेल, पण नाही, ते फिश नाहीत, पण ती कारेली आहेत.
तर मंडळी पाहू शकता आपलं दुसरी साईड पण झालेली आहे. तर अशा प्रकारे आपले क्रंची क्रंची कारेला फ्राय झालेले आहेत. आपण आता त्याला साईडला करून म्हणजे त्यातलं तेल निघेल. आपण असं साईड तव्याच्या कॉर्नरला ठेवून देऊयात, व्यवस्थित त्याचं तेल पण निघेल आणि जे बाकीचं आहे ते आपण आता फ्राय करून घेऊयात. तर आपण पुन्हा एकदा कारळी टाकून घेतलेली आहे तेलात, तीसुद्धा व्यवस्थित आपण फ्राय करून घेऊयात संपूर्ण. असं बघू शकता तुम्ही, एक साईड झालेली आहे, आपण दुसरी साईड शिजायसाठी ठेवलेले आहेत. मीडियम गॅसवर मी फ्राय केलेले आहेत, कारण की मीडियम गॅसवर तेलसुद्धा खेचत नाही. तर अशा प्रकारे आपली कारली फ्राय रेडी झालेली आहेत. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.